नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात आधी मी सर्वांची आपली माफी मागते, कारण व्हिडिओ टाकायला मला आज फार उशीर झालेला आहे. तर बघा, आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, रोज गुरुवार, आणि आज आलेला आहे गुरुपुष्यमृत योग. तर या शुभयोगावर आज आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि काय शुभ कार्य करायचे आहेत ते पाहूयात. तर मित्रमैत्रिणींनो, गुरुवार हा आपल्या स्वामी भक्तांसाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा आहे. आणि जर यामध्ये पुष्य नक्षत्र योग आला असेल तर हा तर आपल्यासाठी दुग्ध शर्करा योगच मानावा लागेल. म्हणून या शुभ गुरुवारी येणाऱ्या योगाला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. तर ह्या योगावर केलेले प्रत्येक कार्य सफल होते. म्हणून कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात किंवा श्री गणेशाय आपण या दिवशी करत असतो आणि ह्या दिवशी करणे फार शुभ मानलेही जाते. तर या दिवशी कोणते कोणते कार्य करायचे असतात? तर ज्यांना कोणाला नवीन व्यापार सुरू करायचा असतो किंवा नवीन एखादी प्रॉपर्टी खरेदी करायची असते किंवा एखादं वाहन खरेदी करायचं असेल तर हा दिवस फार शुभ मानला जातो. कारण या दिवशी या नक्षत्रावर धन व वैभवाची देवी माता लक्ष्मी हिचा जन्म झालेला आहे. आणि जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवार किंवा रविवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत आणि रविपुष्यामृत योग म्हणून मानला जातो. परंतु हे दोन्ही दिवस धनतेरस किंवा चैत्र प्रतिपदा ह्यापेक्षा कमी नसतात, ह्यासारखेच योग मानले जातात हे. तर ह्या दिवशी हा योग फार शुभ असतो, परंतु लग्नासारखे शुभ कार्य या दिवशी मात्र करायचे नसते. कारण शास्त्रानुसार ह्या दिवशी लग्न करणे म्हणजे एक श्राप आहे. म्हणून या दिवशी केलेल्या वैवाहिक जीवनामध्ये कधीही सुख मिळत नाही. म्हणून ह्या दिवशी लग्नासारखे शुभ कार्य करायचे नसते.
तर बघा, यावेळेस गुरूपुष्यमृत योग हा सकाळी सूर्योदयापासून तर रात्री आठ वाजेपर्यंत आलेले आहे. म्हणून आपल्याला दिवसभरात काही उपाय करायचे आहेत. तर आता काय उपाय करायचे आहेत ते आपण बघूया. तर आपल्याला सकाळी लवकर उठून साधारण आठ ते साडेआठ पर्यंत आपल्या घरातील स्वच्छता करून अंगणामध्ये गोमूत्र व हळद मिश्रित पाणी शिंपडायचे आहे. उंबरवठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे आणि अर्घ्य देताना ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र अकरा किंवा एकवीस वेळ जपायचा आहे. नंतर आपल्या घरात फुलाने एक फुल घ्यायचं आणि फुलाने गोमूत्र व हळद मिश्रित पाणी शिंपडायचे आहे. ह्या दिवशी फरशी मात्र पुसायची नाही. किचन ओटा स्वच्छ करून किचन ओट्यावरील समोरील भिंतीवर आपल्याला गाईच्या तुपात किंवा आपल्या घरात जे काही तूप असेल ते, म्हशीचं असेल तरी चालते, तर त्यामध्ये हळद कुंकू घालून स्वस्तिक काढायचे आहे आणि आपल्या किचन ओट्याच्या समोरील भिंतीवरती स्वस्तिक काढायचे आहे. ह्या दिवशी आपल्या स्वामी महाराजांचे, ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी स्वामी चरित्र सारामृताचा दिवसभरात कधी एक पूर्ण पाठ करायचा आहे. पूर्ण पाठ म्हणजे एक ते एकवीस अध्यायापर्यंत. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना आपल्या घरी बोलवण्यासाठी कुंकुमार्चन करायचे आहे, कारण ही सेवा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या आसनाची सेवा मानली जाते. म्हणून माता लक्ष्मीला ती फार प्रिय आहे. तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्याला शक्य असल्यास ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम ब्रू बृहस्पतेय नमः हा मंत्र जपायचा आहे. एक एक माळ जपा किंवा एकवीस एकवीस वेळ जरी जपला तरी चालेल. ह्या सेवा आज आपल्याला नक्की करायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.